अखिल भारतीय कुणबी मराठा महासंघाच्या वतीने उत्तरनगर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्राचं वाटप नेवासा येथे झालेल्या पदग्रहण सोहळ्यात करण्यात आलं. कुणबी मराठा महासंघाचे जाळे राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरविणार असा निर्धार यावेळी पदाधिकाऱ्यांच्या वतीनं करण्यात आला. नेवासा येथील हॉटेल प्रणामच्या सभागृहात झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नेवासा वकील संघाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट अशोकराव कर्डक हे होते. तर अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्रल्हाद गुळभिले, राज्य प्रवक्ते प्राध्यापक चंद्रसेन कोठावळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष दिलीप पोटे, महिला आघाडीच्या पुणे जिल्हा अध्यक्ष सौ सपनाताई कदम, सचिव जी के गाडेकर, मराठवाडा विभाग अध्यक्ष डॉक्टर रंगनाथ काळे, संस्थापक कार्याध्यक्ष सतीश पवार यावेळी अनेक जण व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी जिजाऊ वंदना गाण्यात येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलंय. महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा सौ निलिमाताई वाबळे, महिला आघाडी शहर अध्यक्ष सौ जयश्रीताई शिंदे यांनी औक्षण करून आलेल्या मान्यवरांचं स्वागत केलंय. तर नवनिर्वाचित उत्तर जिल्हाध्यक्ष अनिकेत ताके पाटील यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात कुणबी मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी आम्ही सर्वजण एकत्रित आलो असून आता समाज बांधवांमध्ये जनजागृती करण्यासाठी खेडोपाडी शाखा काढण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी नेवासा, श्रीरामपूर, संगमनेर, कोपरगाव, राहता, अकोले तालुक्यातून आलेल्या पुरुष, युवक व महिला नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना शालबुके व नियुक्तीपत्र देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलेलं आहे. यावेळी झालेल्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पत्रकार सुधीर चव्हाण यांनी केलंय. तर कुणबी मराठा महासंघाच्या नेवासा शहर महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ जयश्रीताई शिंदे यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.